त्रास काय काय होता आपल्याला?
मानदुखी, कंबर, पाठ.
आणि कधीपासून त्रास होता?
खूप दिवस झाले ना, 1.5-2 वर्ष.
चांगलं किती टक्के चांगलं वाटतंय?
50%च्या आसपास, 60%.
ठीक वाटतंय?
हं.
त्रास काय काय होता आपल्याला?
मानदुखी, कंबर, पाठ.
मानपाट, कंबर दुखत होती.
हं, हं.
आणि कधीपासून त्रास होता?
खूप दिवस झाले ना, 1.5-2 वर्ष.
2 वर्षापासून होता.
2 वर्ष.
हं? आज ट्रीटमेंट झाली आपली.
हं.
आता किती वाटतंय चांगलं? किती टक्के चांगलं वाटतंय?
50%च्या आसपास, 60%. कारण हां, मानेला खूप रिलॅक्स वाटते असं.
50-60% चांगलं वाटतंय. मानेला? मगाशी तुम्हाला आले आले वाटत होता त्रास, ते आता आहे का?
हं, हं. नाही, एवढा नाही.
नाही ना?